नमस्कार मंडळी, त्याची खूप छान संध्याकाळ आहे, गरम सोडल्यासारखं. पाऊस गेल्या पंधरा दिवस हवेत आहे पण तो कवेत येत नाही, त्याने थोडासा हे केलंय. खूप महत्वाची मंडळी आहे, दिलीप कुलकर्णी वहिनी आहे, आमचा कॅप्टन वैभव गुलवे आहे, रवींद्र पाटील सर आहे, आपले आमचे संपादक आहेत, आमचे गोकुळकर आहेत, ते जलद संपादक आहे. माझ्या आणखी प्रकाश दिलीप पाटील आले, प्रकाश गोठणकर आले, खूप चांगली मंडळी आले. आणि ठाण्याला कार्यक्रम घ्यायचा मी सुचवला, कारण इथं माणसं येतात. आमच्या इथे वाशी आली तर माणसं नाही, पोरं सोरं घरातले काही येतच नाही, माणसं मराठी माणसं कमी नाही, पण सगळे बाहेर आहेत. म्हणून मी अशोकला म्हणलो चार माणसांसमोर कार्यक्रम आपण जाऊ शकेल करू शकेल, म्हणून हा कार्यक्रम आम्ही इथे घेतलाय. आणि जसं मला माझी ओळख करून सांगितलं, बँकेत जवळजवळ अडतीस वर्ष बँकेत नोकरी केली, म्हणजे हयातभर दुसऱ्यांच्या पैशाचा हिशोब लिहित घालवली, दुसऱ्यांच्या पैशाचा. त्यामुळं मला कविता बिविता यायला लागले, थोड्या कशा यायला लागले माझं मला कळालं नाही, ते बाजूला तर सांगू शकते मी. त्यामुळं आम्ही आपलं त्यांना दाखवून काय काय करत आलो. एक जुनं कवितेची ओळ मला आठवली, पहा पहा पूर्व दिशेला लाल, पहा पूर्व दिशेला लाल, रक्तात कुंकू मिसळोनी कुणी गुलाल भरला काल. तर हल्लीच एका आमच्या नेत्याने त्यांच्या रक्तात सिंदूर आहे असं काहीतरी म्हटलंय, त्याची मला आठवण झाली. नेत्याने काय म्हणावं त्याला काय भागतंत्र राहिला नाही, त्याच्याविषयी काय बोलायला नको, ते बोलल्या पलीकडचं आहे. अशोक गुप्ते माझे सख्खे मित्र आहेत. त्याचं कारण असं, आम्ही एका गावात राहतो, कारण आपण एका घरात राहणारा सख्खा भाऊ म्हणतो, शेजारच्या घरातला चुलत भाऊ म्हणतो ना, असं माझा सख्खा मित्र आहे. गेली चाळीस वर्ष आम्ही आठवड्यातून दोनदा तीनदा तरी भेटतो, त्यांच्या घरी, माझ्या घरी, त्यांच्या घरी जास्त वेळी, कारण रेखावहिनींच्या हातचं आम्हाला जेवायला आवडतं, सुकडी बिकडी सगळं आम्हाला तिकडे व्यवस्थित मिळतं, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे जात असतो. आणि कवितेचा म्हणा तर त्यांना खूप समृद्ध वारसा आहे.
माझा तसा नाही आहे. माझे वडील ब्रिटिश जमान्यात पहिल्या युद्धात महायुद्धात मिलिटरीत होते समाजात, आणि आई सशाच्या काळजाची, म्हणजे बाप वाघाच्या काळजाचा आणि आई सशाच्या काळजाची. याच्यातून आमचे कशी काय हिंदी झाले आम्हालाच कळालं नाही. ते पण ठीक आहे, काहीतरी या मित्रांच्या आणि तुमच्या आशीर्वादाने एक दहा बारा पुस्तकं प्रकाशित झाली, त्याचा आनंद आहे. आता गझलविषयी मी काही बोलणार नाही, पुस्तकातल्या एक दोन गझल वाचून दाखवणार आहे, कारण मला हे पुस्तक अजून जमलेलं नाही. मी एकही गझल लिहिली नाही. काही माझ्या कविता गझल आहेत असं म्हणजे म्हणतात, ते का असतीलही कदाचित. मुळात मला कवितेचं जे व्याकरण आहे, वृत्त छंद वगैरे, हे गोष्ट खरंच माहिती नाही, कारण ज्यावेळी गुरुजी ते शिकवत होते त्यावेळी आम्ही कुठेतरी उधळत होतो काहीतरी सुरांच्या मागं, बैलांच्या मागं. त्यामुळं आम्हाला अजिबात त्यात येत नाही. मला बाजूचं सांगतात की तुझी या वृत्तात आहे, या छंदात आहे. मला असेल बुवा, मला काय माहिती, मी आलो लिहून बसतो. असं सगळं चाललेलं आहे. त्यामुळे आता खूप छान आहे, पावसाने यायला पाहिजे. कारण मी एका ठिकाणी लिहिलं होतं, एक आभाळाचं दान झाला मातीच्या ओटीत, एका आभाळाचं दान झाला मातीच्या ओटीत, साऱ्या सृष्टीचा उगम पाण्या मातीच्या भेटीत. तर पाण्या मातीच्या भेटीत लवकरच होईल सुखाचा उगम, आपण त्याची वाट पाहतो. तर गुप्ते मित्राबद्दल मी बोललो की याच्यात काही गझल त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पहिल्या प्रेमाचे आहेत, काही तीन टप्पे आहेत, नंतर काही अध्यात्म गुणाचे आहेत आणि नंतर काही वेगळ्या गझल आहेत. तर प्रेमाच्या गझल जास्त आहेत आणि मला ते जास्त आवडतं. या माणसाकडे पाहून तुम्हाला खरं नाही वाटत, म्हणजे पान पिकलेलं आहे पण <laughs> देत नाही, हिरवा आहे अजूनही चांगला. आणि कारण हे हिरवे आहेत ना बाजूला, त्याच्यामुळे म्हणजे हिरवा आहे आणि खूप चांगला गझल लिहिलं. मी वाचलं पुस्तक. आणि वहिनींचा, तुम्ही वहिनी उठा का, बसा ना, मला मला त्रास होतोय. <laughs> तर याच्यातले एका दोन गझल मी तुम्हाला ऐकवणार आहे, कारण मी आधीच सांगितलं याच्यातलं शास्त्र मला चालत नसल्यामुळं मी कसा लिहितो माझं मलाच कळत नाही, आपोआप काहीतरी होतं ते लिहून होतं, तो बाजूला. आता दोन कविता याच्यातल्या मी वाचणार आहे. एक कविता मुलीची मुलगी म्हणजे नात. नात म्हणजे काय, दुधावरची साय असं आपण म्हणतो. एका मोठ्या कवीनं मुलीवर कविता लिहिली, तिची आठवण तुम्हाला होण्याची शक्यता आहे. नात माझी कवितेचं नाव आहे, गझलचं नाव आहे नात माझी. फार दंगा करत असते नात माझी, फार दंगा करत असते नात माझी, त्याच वेळी गोड दिसते नात माझी, त्याच वेळी गोड दिसते नात माझी.
पाठमोरा बसून मी काही लिहितो, पाठमोरा बसून मी काही लिहिता, करून भो करून भो मग नाच करते माझी मुलगी, करून भो मग नाच करते माझी मुलगी. पाठ माझी खेळण्याची रोज करते, पाठ माझी खेळण्याची रोज करते, करून घोडा धाव म्हणते नात माझी, करून घोडा धाव म्हणते नात माझी. हात दाढीवरून फिरवणी मजेने, हात दाढीवरून फिरवणी मजेने, खेचते बघ आणि हसते नात माझी. वाचताना रोज चष्मा काढते अंग, चष्म्याचे पोरांना काय असतं माहित नाही, सारखी चष्मा काढतात. वाचताना रोज चष्मा काढते अंग, आपला शेंडा सजवते नात माझी, आपला शेंडा सजवते नात माझी. नाच करते रोज पडते धडपडते ती, नाच करते रोज पडते धडपडते ती, खूप पडते आणि पळवते नात माझी, खूप पडते आणि पळवते नात माझी. काल युलीची कळी ती फुल झाली, काल युलीची कळी ती फुल झाली, आणि आता दूर असते नात माझी, आणि आता दूर असते नात माझी. आणि शेवटी त्यांनी ईश्वराला म्हटलं, ईश्वराला सांगतो मी ठेव छोटी, ईश्वराला सांगतो मी ठेव छोटी, आय पण वाढत राहते नात माझी, आय पण वाढत राहते नात माझी. असं हे नातीचं होतं. गझल छंदातल्या या सगळ्या रचना आणि जवळजवळ सगळ्याच रचनांना छान चाली लागू शकतात असं मला वाटतं. मी एका जुन्या चालीवर ती गझल म्हणण्याचा प्रयत्न करतो, ते तुम्हाला आठवेल कुठली आहे म्हणून. मी काही स्वभाव इतका चांगला गात नाही. असं आहे. त्या केशरी कुणाशी, त्या केशरी कुणाशी केला करार होता, त्या केशरी कुणाशी. गेली जळून किरणे अंधार पार होता, गेली जळून किरणे अंधार पार होता, त्या केसरी कुणाशी गेला करार होता, त्या केसरी कुणाशी. मागे वळून जेव्हा थांबून पाहिले मी, मागे वळून जेव्हा थांबून पाहिले मी होते आपुले जे, होते आपुले जे, त्यांचाच वार होता, होते जे आपुले. इमान राहिले ना दीपात आज काही, इमान राहिले ना दीपात आज काही, ठेवून दूर गेला, ठेवून दूर गेला, आधार पार होता, ठेवून दूर गेला, आधार पार होता त्या केशरी उन्हाची. आता कसे जगावे अंधारल्या दिशाही, आता कसे जगावे अंधारल्या दिशाही, वाटेत काफिलाही, वाटेत काफिलाही, झाला फरार होता, वाटेत काफिलाही, झाला फरार होता त्या केशरी उन्हाची. या वादळात आता वाहून सर्व गेले, या वादळात आता वाहून सर्व गेले, त्या कोवळ्या उन्हाचा, त्या कोवळ्या उन्हाचा इवला थरार होता, त्या कोवळ्या उन्हाचा इवला थरार होता त्या केशरी उन्हाची. शेवटचा शेर आहे. घेऊन वर घेऊन वार छाती लढण्यात सैन्य होते, घेऊन वार छातीवर लढण्यात सैन्य होते, सत्तेत माजलेला, सत्तेत माजलेला नेता पसार होता, त्या केशरी उन्हाचा केला करार होता, गेली जळून किरणे, गेली जळून किरणे, अंधार पार होता त्या केशरी उन्हाचा, त्या केशरी उन्हाचा. धन्यवाद. तर आता एकूण एक गझला मी वाचल्या, खूप छान लिहिले, कारण याची किंमत पुस्तकाची मला दीडशे रुपये, आज ते सव्वाशे रुपयाला सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. आपल्याला मी विनंती करेन की आमच्या गझल मित्रांना आणि प्रकाशकांना एक मदत म्हणून, स्फूर्ती द्यायची म्हणून आपण प्रत्येकाने पुस्तक जरूर विकत घ्यावं. सव्वाशे रुपयाला एक मला वाटतं मसाला डोसा पण येत नाही आजकाल. <laughs> तर नक्की विकत घेऊन वाचा. सर्वांनी उपस्थितीबद्दल सर्वांना धन्यवाद देतो आणि माझे सख्खे मित्र अशोक गुप्ते यांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.